नमस्कार, Deshdoot ची टीम आली आहे मातोरी गावात आणि इथे एक खूप सुंदर आंतरपिकांचा एक उपक्रम आपल्याला दिसतोय. आपण आलो आहोत मोतीराम पिंगळे यांच्या शेतामध्ये. साहेब नमस्कार आणि खूप छान वाटतंय तुमचा हा उपक्रम बघून.
नमस्ते.
एकाच छोट्या जागेमध्ये, छोट्या म्हणजे अगदी छोटं नाही आहे तरी भरपूर मोठी शेती आहे, पण तरी सुद्धा त्या एका प्लॉटमध्ये जवळजवळ 5-6 व्हरायटीज तुम्ही घेताय, अगदी झाडांपासून ते फळांपर्यंत. मुळात तुम्ही शेतकरी आहात, द्राक्षाची खूप मोठी शेती तुमची होती, तर द्राक्षावरनं या वेगवेगळ्या फळशेतींकडे तुम्ही कसे आलात?
द्राक्षामध्ये अडचणी खूप आहे. मग म्हणजे क्लायमेट पासून, मजुरांपासून, खतांपासून खूप अडचणी आहे. म्हणजे द्राक्षाची आजची जी किंमत आहे ती पूर्वी इतकीच आहे, पण त्याला लागणारे जे पेस्टिसाइड्स आहेत त्याच्या किमती जवळजवळ 100 पट वाढलेल्या आहेत.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट मजुरी, मजुरीचा खूप मोठी समस्या आता येत्या काळात येणार आहे. ती आता जाणवायला लागल्यामुळे मग मी ते द्राक्ष शेतीपासून दुसऱ्या पिकांकडे वळालो.
तुम्ही वळालात. मग आता इथे आपल्याला बाजूने दिसतायत ही मागे सिल्वर ओकची झाड आहेत.
हो.
याच्याने काय उपयोग होतोय तुमच्या शेताला?
एक आवड म्हणून आणि निसर्गाला एक आपण थोडाफार हातभार लावावा याच्यासाठी या झाडांचा आपण इथे लागवड केली आहे. आणि मुळात झाडांचं माझं खूप म्हणजे प्रेमाचं नातं, म्हणजे मला आवड जास्त आहे झाडांची.
झाडांची आवड जास्त आहे.
हो.
आणि त्याच्या खालोखाल तुम्ही बघता इथं आंब्याच्या व्हरायटी आहेत. तुम्ही आम्हाला हा सांगितला की हा एक विशिष्ट आंबा आहे.
अल्फान्झो असं काहीतरी म्हणतात त्याला.
हा.
हा पूर्ण नवीन आहे तो. त्याचा आपण प्रयोग केलाय. ते उत्तर प्रदेशामध्ये एकाने केलेली त्याची शेती.
हा.
मग तो आपण इथे लावून बघितला तर मला वाटतं तो सक्सेस होईल.
सक्सेस होईल. आणि इतर आंब्याच्या व्हरायटी पण इथे दिसतात.
इतर आहे, केशर आहे, लंगडा आहे, पायरी आहे.
आणि हा थोडा बहुत लसूण आहे घरच्यासाठी म्हणून.
हा लसूण घात घरच्यासाठी लावलेला.
पण मूळ तुम्ही बघितलं तर तुम्ही मागे बघा आणि आमच्या पुढे जे सगळं दिसतंय कॅमेऱ्याच्या मागे आणि आमच्या पुढे, तर ही सगळी ड्रॅगनची शेती आहे. हा ड्रॅगन फ्रूट नाशकात खूप जम धरतोय, खूप पॉप्युलर होतोय. मुळात हे परदेशी फळ, पण आपल्याकडे आता चांगल्या प्रमाणात याचं उत्पन्न घेतलं जात आहे. या ड्रॅगन फ्रूटच्या 2 रोजमध्ये काही आंतरपीक आहेत, त्यात कांदा आहे, काही झाडं आहे. मोतीरामजी, आम्हाला हे सांगा की ड्रॅगन फ्रूट कडे कसे वळालात तुम्ही? म्हणजे मुळात हे काय आपल्याकडलं पीक नाही?
नाहीये, नाहीये. मी नाशिक जिल्ह्यात सर्वप्रथम लागवड केली आणि मला हे पीक एकदम सगळ्याच दृष्टीने अतिशय सोयीचं वाटलं.
हा.
माझी जाहिरात एजन्सी असताना पूर्वी मी पत्रकारिता केली Deshdootकडेच अनेक वर्ष.
बरोबर.
नंतर मग मी भाऊंच्या मार्गदर्शनाखाली मग जाहिरात एजन्सी सुरू केली आणि मग आमच्याकडे एकत्र कुटुंब वेगळं झालं, विभक्त झालं.
हं.
त्यानंतर मग शेती माझ्या वाट्याला जी आली ते द्राक्ष होते.
हं. हं.
द्राक्षाचं मी तुम्हाला सांगितलं वातावरण या सगळ्या अडचणींना सामना करण्यापेक्षा मी जे कमी कष्टाचं फळ असेल त्याच्याकडे वळालो.
हो, सगळं खराब आहे. या. हां, हां.
मग मला हे सर्च करताना माझ्या मित्रांनी मग हे सजेस्ट केलं आणि ही आपण रेड व्हरायटी इथे लागवड केली 10 बाय 8 वर.
लागवड केलेली. आता हे किती किती अंतर आहे? हे 2
10 बाय 8 वर आहे ते, 10 फूट बाय 8 फूट.
8 फूट मध्ये.
हा,
आणि हे जेव्हा पहिलं रोप लावलेलं आहे तेच आहे का तुम्हाला काही बदलायला लागलेलं आहे?
याला मध्ये बदलता नाही येत. याला लाईफ 35 वर्षाचं आहे.
अच्छा.
याला एका पोलला 4 रोपं लागतात मॅडम.
बर.
हा, आणि वरती रिंग आहे, ते आपण आता ट्रिमिक्स पद्धतीने पण लावतात, पण मग त्यामध्ये एका रो मधून दुसऱ्या रो मध्ये जायला खूप अडचण येते.
हां. हं. हां.
तर दुसऱ्या रो मध्ये जायचं तुम्हाला पूर्ण खालपर्यंत जावं लागेल, पुन्हा मग वळून यावं लागतं.
मग फिरून यायला लागतं.
तर ते जरा त्रासदायक आहे, म्हणून मग आपण ही पद्धत अवलंबली आणि याचा आम्ही महाराष्ट्र राज्यात ड्रॅगन फ्रूट उत्पादक संघ पण स्थापन केला आहे.
हं, हं. बरं.
त्याचा नाशिक जिल्ह्याचा मी अध्यक्ष आहे.
अरे वा. किती आहेत नाशिक जिल्ह्यात साधारण किती उत्पादक आहेत?
आणि नाशिक जिल्ह्यात कमीत कमी 22 ते 25 आहे.
उत्पादक आहेत.
हो, वाढले, माझ्यानंतर वाढले.
बर.
आणि ह्या पिकाकडे
आणि तेवढं मार्केट मिळतंय?
मार्केट चांगलं मिळतं, त्या पिकाच्या खर्चाच्या मानाने आणि याच्या मानाने मार्केट खूप चांगलं मिळतं.
याला काय काळजी घ्यायला लागते?
सध्या तरी 100 प्लस रेट असतो.
अच्छा.
50 बरी आला तरी तो परवडतो.
परवडतो.
एकरी 6-1 लाख रुपये सगळा खर्च जाऊन हातात राहतात.
राहतात.
हा.
पण मग याला काळजी काय घ्यायला लागते?
याला वर्षातून दोनदा बुरशीनाशक, कीटकनाशक दोनदा फक्त वर्षातून, आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ड्रीपद्वारे देता येतात.
हं. हां. पाणी पण तुम्ही ड्रिपद्वारे देताय.
पाणी पण ड्रीपद्वारे येतात. याला कमी पाणी लागतं.
हां.
आठवड्यातून एकदा जरी 1 तासभर पाणी दिलं तरी खूप झालं.
पुरतंय.
हो.
पण याचं हार्वेस्टिंग दोनदा होतं वर्षभरात ना?
नाही, आपल्याकडे काय होतं, आपल्याकडे वातावरणाचा क्लायमेटचा फरक त्याच्यावर पडतो.
हं.
तसं व्हिएतनाम वगैरे इतर देशामध्ये नाही. तिकडे काय होतं, वातावरण थंड असतं आणि सूर्यप्रकाश कमी असतो, पण ते लोक काय करतात, प्रत्येक झाडावर बल्ब लावतात.
बर.
हां, ते बल्ब लावल्यामुळे त्यांच्याकडे वर्षभर हार्वेस्टिंग चालू असतं आणि आपल्याकडे ते पॉसिबल नाही आहे.
अच्छा. हां.
आपल्याकडे विजेची उपलब्धता, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये खर्चिक बाब होते ती, म्हणून आपल्याकडे लावत नाही.
हां.
तिकडे वीज मोफत आहे शेतकऱ्यांना, त्याच्यामुळे त्यांना ते परवडतं.
अच्छा. परवडतंय. आता तुम्ही हे जे ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे, हे किती वर्ष जुनं आहे?
हे 8 वर्ष झाले आता.
हां, आणि किती तुम्ही याचे हार्वेस्ट घेतलेत?
8 वर्षातून प्रत्येक म्हणजे जून ते नोव्हेंबर प्रत्येक महिन्यात एक निघतं, 2 निघतं, एक वर्षात 7-8 निघतात.
हं. निघतात.
हा.
बरोबर. आणि आता हे ड्रॅगन फ्रूटचं झालं. पण आता या ड्रॅगन फ्रूटच्या मध्ये सुद्धा तुम्ही एक आंतरपीक घेतलेलं आहे.
इथे मध्ये जी स्पेस उरलेली होती तिचा आपण हे पडलेली राहायची, मग ते आपण उपयोग काय करायचा, तर मग मी उन्हाळा कांद्याचा प्रयोग केला आता.
कांद्याचं. हां. हं.
याच्या अगोदर टोमॅटो होतं, मिरची होती, हा, आणि काकडी होती, विविध प्रयोग केले आपण, पण त्या पिकांना इतका भाव मिळत नाही.
बर. हां. हं, हं. त्या मानाने कांद्याला जरा उन्हाळा कांद्याला मिळतो.
नाही मिळत. कांद्याला जरा तो आपण उन्हाळा कांद्याला आपण साठवून ठेवला तर ह्या वर्षी कांद्याचं पीक कमी बऱ्याच ठिकाणी पाण्याअभावी, तर त्याला ह्या वर्षी नक्कीच चांगला भाव राहील.
हां. हं. आणि इथे बांधावरती तुम्ही वेगळी झाडं लावली आहेत.
ही मोहगणीची झाडं आहे, ही नवीन व्हरायटी आहे.
हां.
ही याचं जे लाकूड आहे ते कमीत कमी 2.5 फूट खाली बुंदा होतो त्याचा.
हं.
याचा उपयोग जे मोठमोठी जहाज आहे त्याच्यासाठी होतो.
हं.
आणि 5 वर्षांनी याला जी फळं येतात ती कॅन्सरच्या ज्या कंपन्या मेडिसिन बनवतात कॅन्सरसाठी, तर त्याला याचं जे फळ येतं ते फळ उपयोगी होतं,
हं. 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 उपयोगी पडतं. पण मग आता ही जी मोहगनीची झाडं तुम्ही लावली आहे, याचा काही कॉन्ट्रॅक्ट असतो की ते लोक येऊन जातात?
कॉन्ट्रॅक्ट आहे ना, कंपनी बरोबर कॉन्ट्रॅक्ट आहे.
हां.
ते लोक येऊन आणि 1500 ते 2000 रुपये प्रति किलो ते फळं घेणार.
लाकूड, फळं घेणार.
फळं घेणार.
अच्छा.
हां.
आणि त्याच्या बाजूला तुम्ही आता हे साग पण लावलेलं आहे.
साग पण लावलाय, तो प्रयोग करून बघितला, म्हटलं साग होतो कसा होतो काय होतो, मग त्याचे सागाची पण लागवड केली. तो 8 महिन्याचा साग आहे, एक 12-15 फूट झाला आता.
हो.
वाढ चांगली आहे त्याला,
चांगली आहे. मुळात या भागात आपण आहोत इथं पाणी जरा बऱ्यापैकी आहे. तुमच्याकडे मागे कॅनॉल आहे, पाऊसही बऱ्यापैकी असतोय.
हो, आळंदी कॅनल आहे, हो.
तर पाण्याचं असं काही वेगळं नियोजन तुम्हाला करायला लागतंय?
अशी काही आवश्यकता आजपर्यंत नाही झाली, परंतु कमी पाण्यात उत्कृष्ट शेती कशी करता येईल त्याच्याकडे जास्त भर असतो.
हं. त्याचं हे उदाहरण बघू शकतो आपण.
हो.
कमी पाण्यात पण नियोजनबद्ध शेती कशी करता येईल याचंच हे उदाहरण आहे. साधारण 1.5 एकरचा हा प्लॉट आहे. याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर जवळजवळ 5-6 प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. ड्रॅगन फ्रूट आहे, मोहगनी आहे, साग आहे, कांदा आहे, आंबे आहेत, लसूण आहे, सिल्वर ओक आहे, आणखीन काही वेगवेगळी झाडं आहेत.
आंबे,
मुळात आवड असली की हे होऊ शकतं.
बदामाची झाडे.
तसं बघितलं तर मोतीरामजी मुळात शेतकरी, पण आता ते व्यवसायाने एक जाहिरातदार पण आहेत. त्यांची एक जाहिरात एजन्सी आहे आणि ते Deshdootशी जोडलेले पण आहेत. आणि हे सगळं सांभाळून ही शेती करायची म्हणजे खरोखरच आव्हानात्मक होतं. किती वेळ देता तुम्ही इथे?
मी फक्त रविवारी देतो, 3-4, 4-5 तास देतो, जास्त नाही.
आणि रोज सकाळी यायला लागतंय?
नाही, मी आज तुम्ही आलात म्हणून मी आलो.
पण मग अच्छा, पण हे असं ऑटो मोडवर चालतंय?
फक्त रविवारी, काहीच नाही. ऑटो मोडवर पण नाही ठेवलं, कारण कधी कधी वीज प्रवाह तितक्या प्रमाणात आहे नाही आहे ते आपल्याला समजत नाही. ऑटो मोडवर असलं तर पंप जळण्याची शक्यता जास्त असते.
हां.
शक्यतो मॅन्युअली आपलं लक्ष चांगलं असतं, आपल्याला समजतं पॉवर इतकी आहे की नाही.
चांगलं असतं. म्हणजे तुम्ही शेतीचं नियोजन करून देता, मग जी माणसं आहेत तेच ते सगळं नियोजन निभावतात आणि मग रविवारी परत तुम्ही येऊन
हो. हा माणसं हो, माणसं तर नाहीच आहे इथे काहीच, फक्त मी एकटाच सगळं सांभाळतो.
एकटाच बघताय. पण मग फक्त संडे टू संडे शेती होतीये.
हो, सगळं संडे टू संडे. हो, Sunday to Sunday.
क्या बात आहे. Sunday To Sunday अशी असलेली मोतीरामजींची शेती आणि इतकी सुंदर शेती, कोणाचा विश्वास बसणार नाही. आपण नेहमी म्हणतो खूप वेळ द्यायला लागतो, खूप कष्ट करायला लागतात, रोज बघायला लागतं, पण त्यांच्या व्यावसायिक जो त्यांचा मूळ स्वभाव आहे एका व्यावसायिकाचा, त्यांनी हे मॅनेजमेंट स्किल्स खूप चांगले वापरलेले आहेत आणि त्याच्यामुळे जेव्हा हार्वेस्टिंग आहे किंवा जेव्हा याला खतं द्यायची वेळ आहे त्यावेळेला ते वेळ देतात. इतर वेळेस ते फक्त मॉनिटर करतात, ते फक्त त्याचं व्यवस्थापन बघतात आणि त्यांना त्यांच्या नैसर्गिक हालातीवर सोडून देत आहेत. पण तरी सुद्धा अतिशय उत्तम अशी शेती इथे यांची झालेली आहे. ही संडे टू संडे शेतीचा फंडा मला खूप आवडलेला आहे, पण त्याच्या मागे सुद्धा खूप लक्ष लागतंय, खूप मेहनत लागतीये, हेही तितकंच खरं. तुम्ही हा जो सगळा प्रयोग केला आहे पिकांचा, आंतरपिकांचा, विविध फळझाडांचा आणि इतकी सुंदर हिरवीगार इथं सगळं निसर्ग आम्हाला बघायला मिळतोय, तुम्हाला Deshdootकडनं खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you madam. आणि मला शाश्वती नव्हती हा कांदा होईल की नाही, पण तो बघा आता किती छान झाला, खूप सुंदर झाला.
चांगला झालाय,
नियोजन जर केलं, प्रत्येक शेतकऱ्याने जर नियोजन जर बद्ध शेती केली तर मला नाही वाटत शेती तोट्यात जाईल असं.
तोट्यात जाऊ शकते.
हा, फक्त त्यांनी शेतकऱ्यांनी काय करायला हवं, बाजाराचा आढावा घ्यायला पाहिजे, पारंपरिक पिकं सोडून इतर पिकांकडे वळायला पाहिजे.
वळायला पाहिजे.
तर मग नुसतं रडगाणं करून होणार नाही. आपण स्वतःला बदलतो तर तो शेतीत पण तो बदल करावा.
थोडा बदल हा आवश्यक आहे. हा,
माणूस जेव्हा स्वतः बदलतो तेव्हा त्यांनी शेतीकडे पारंपरिक पद्धतीने न बदलता बदलायला पाहिजे.
पाहिजे. निश्चितच हा बदल केला तर चित्रही बदलतंय, हेच हे उदाहरण आहे.
बदलतं.